आर्थिक परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती अशी आहे का की आज शेतकऱ्यांना आपण तात्काळ मदत देऊ शकू? आपण जे 2200 कोटी रुपये दिले म्हणून सांगताय, वाटप सुरू आहे म्हणून सांगितलं जातं, ते मागच्या नुकसानीचे आहेत, आता होणाऱ्या नुकसानाची
कारण मागणी ती होते.
मागच्या नुकसानीचे नाहीत, ह्याच पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
काय तर हा तेच की 2 महिन्यात
जे ऐका ना, जून जुलै आता तुम्हाला अतिवृष्टी आता झालेली आहे. ह्या Solapur जिल्ह्याचा जर विचार करायचा तर जवळजवळ 80 ह्या महिन्यामध्येच तिथं जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता पाऊस पडल्याशिवाय, पंचनामा झाल्याशिवाय, अहवाल प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला काय करता येणार नाही. पण तात्पर म्हणजे आपण तात्पर अर्जंट आपल्याला जे आहे कलेक्टरकडे जे पैसे असतात त्या बाबतीमध्ये येणाऱ्या 1-2 दिवसामध्येच, 2 दिवसामध्ये आपल्या सर्वांना जी मदत आहे ती शेतकऱ्यांना मदत देण्याचा प्रयत्न करतो.
किती किती
हा शेतकरी पुत्र आहात, शेतकऱ्याकडून तुमच्याकडनं अपेक्षा आहे की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, मात्र ओला
शेतकऱ्याच्या जीवाची किंमत 4 लाख रुपये आहे का फक्त?
कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी
दुष्काळ होत नाही.
कलेक्टर साहेब,
शेतकरी करतात.
असं कसं तुम्ही सगळे बसून हे करता? इथं उंदरगाव येथे मी आलो, इथं लोकांची भावना आहेत. ह्या लोकांना तुमच्याकडून जी मदत ताबडतोब डीसीएम सीएमने जाहीर केली, ते तुम्ही इथं लोकांना का मदत करत नाही? अजून का केली मदत पोहोचली नाही? इथं लोकांचा उद्रेक भरपूर आहे इथं लोकांचा समोर सगळ्यांचा. नाही नाही सर, आता तुम्ही बरं का टेबला बसले, तुमचे प्रांत कुठे आता? प्रांत इथं मॅडम नाही, इथं तहसीलदार इथं कुठं? ठीक आहे, तहसीलदार ह्याला गेलेत कुठं तरी. हा ठीक आहे, ते असू द्या, त्याचा असेल फील्डवर, आता काही अडचणीच आहे.
बोला ना तुम्ही.
इथं चाऱ्याचा विषय ऐका ना, चाऱ्याचा विषय इथं जेवणाची सोय इथे
गाव लोक सोडून चालले दुसऱ्या गावाला, भिगवण पुणे जिल्ह्यात चालले, स्थलांतरित झाले.
उद्या मात्र सगळ्यांना चारा साहेब मिळेल असं करा सगळ्यांना, कारण का चाऱ्याची सगळ्यांची अडचण तीच आहे मूळ महत्वाची.
जेवणाची अडचण नाहीये, चाऱ्याची अडचण
आणि आता जेवणाचं बऱ्यापैकी झालंय, पण अजूनही करतोय
आहे. जेवणाची अजिबात अडचण नाहीये, चाऱ्याची अडचण आहे.
चाऱ्याचाच विषय. जेवणाची त्यांनी त्यांची जेवणाची सोय इथं सगळ्या ग्राम
बोलू दे ना, म्हणू दे की त्यांना. मामा हाय का? आम्ही दुसऱ्या गावात चाललो, जिल्ह्यात चाललंय, तुमच्या एकट्या गावात नाही चालणार.
एकच इथं कारखान्यांनी वगैरे सगळ्यांनी मदत केली. चाऱ्यांचं एक मिनिट, मी एका शेतकऱ्याकडे फोन देतो, चाऱ्याच्या बाबतीमध्ये त्यांची अडचण आहे का परत नंतर हे करा.
राज्याचे आहे, तुमच्या गावचे नाही.
बोला.
मामा,
हॅलो हॅलो
तुम्ही शेतकरी
कर्जमाफीची मागणी होते राज्यभरातून, काय सांगाल तुम्ही भूमिका?
साहेब, माझ्याकडे आहे ना, मी जे रेस्क्यू केलेले आहेत लोक, त्या रेस्क्यू केलेल्या लोकांची जनावर आम्ही गावामध्ये सोडून घेतलेली आहेत आणि त्या जनावरांसाठी चारा पाहिजे.
खरंच आहे, खरंच आहे, माझा हा शेतकरी खूप अडचणीत आहे आणि तुमचं चुकीचं नाही. आज शेतकऱ्यांना काय ते आधार दिला पाहिजे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकरी हा अडचणीत आहे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये हा निर्णय घेण्याचा प्रयत्न करतील.
मी सरपंच आहे समाधान मस्के, उंदरगाव.
दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का? या
दिवाळी ऐका ना, दिवाळीपूर्वी 100% शेतकऱ्याला मदत केली जाईल राज्याचा कृषी मंत्री म्हणून मी आज तुमच्या समोर आहे.
मृत्यू झाल्यास 4 लाख फक्त मदत केली आहे.
पंजाबमध्ये
विमान अपघातामध्ये पेलगाव हल्ल्यामध्ये 50 लाख केली, 1 कोटी केली, शेतकऱ्याची किंमत काय एवढी कमी केली जाते?
शेवटी काय हे जे नियम असतात, निकष असतात, शेवटी वरिष्ठ पातळीवरती किंवा सगळा हे करून असतो.
हो, काढले काढले काढले, हो काढायला.
त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आता ह्यातून शिकवलंय मला, तर आता मला या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना सांगायचंय की आज आता हे नदी काठच्या असेल, वाड्या काठचं असेल, हे काही गोष्टीमध्ये आता आपल्यालाच आम्हालाच दुरुस्त करावं लागतील. अतिक्रमण आमचं आहे का कुणाचं आहे किंवा कुणी काय केलंय किंवा त्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, हे निश्चित प्रकारे आम्हाला शिकावं लागेल. पण निश्चित प्रकारे हे सरकार शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. अडचणीच्या काळामध्ये हे शेतकऱ्याला पाठिंबा देणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठी जी काय मदत करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही करू. येणाऱ्या मंगळवारच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये सगळे मंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी राज्याचा दौरा केलेला आहे. शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकलेल्या आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक चांगलं करण्याचा प्रयत्न, एक चांगलं पॅकेज कुठेतरी शेतकऱ्यांना कुठेतरी भरीव मदत करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या वतीने केला जाईल. सांगतो की हे निसर्गाचं संकट आहे. हे निसर्गाचं संकट आपल्या सर्वांना माहित आहे की पूर्वी पाऊस पडायचा, पण आता जो पाऊस पडतोय, एका दिवशी पाऊस जो पडतोय तो वर्षाच्या सरासरी एवढा पडतोय. त्यामुळे हे खरं तर या गोष्टी आपल्या सगळ्यांना समोर आलेल्या आहेत. ह्यातनं आपल्याला खूप काही गोष्टी शिकाव्या लागतील, काही गोष्टीमध्ये पुढं असं काय होऊ नये यासाठी उपाययोजना करायच्या लागतील. परंतु आज शेतकरी माझा अडचणीत आहे. शेतकऱ्यांचं दुःख, आज शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, शेतकऱ्यांचं काही चुकीचं नाही आहे. शेवटी आम्ही पण शेतकरी आहे की शेवटी हातातोंडाशी आलेला घास, त्या बिचाऱ्या त्या हातातोंडाशी आलेल्या घासावरती, त्या पिकावरती माझ्या शेतकरी बांधवांनी पुढची स्वप्न रंगवली असतात. त्या स्वप्नाचा चक्काचूर झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक असणं यामध्ये कुठलंही चुकीचं नाही आहे. शेवटी शासन म्हणून या शेतकऱ्यांचा आज आपण इथं उंदरगावला इथं आलेलो आहे. निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना सांगतो, एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. काल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे काल दिल्लीला गेले होते. हे दिल्लीला फक्त शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं कुठेतरी एक काहीतरी पॅकेज मिळावं, आज जो शेतकरी अडचणीत त्या शेतकऱ्याला काहीतरी मदत मिळावी यासाठी ही सगळी मंडळी काल दिल्लीला गेली होती. निश्चित प्रकारे आज ह्या 4-5 दिवसामध्ये सगळे मंत्री हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री ते प्रत्येक तिथं जिथं अतिवृष्टी झाली तिथे जाऊन ते पाहणी करतायत आणि त्यांना निश्चित प्रकारे गांभीर्य आलेलं आहे. आणि आज इथं या गावामध्ये आम्ही पण आलेलो आहे. या माध्यमातून आपल्याला एवढं सांगतो की निश्चित प्रकारे शासनाच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई लवकरात लवकर पंचनामे आज आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं आज पाऊस अजून थांबलेला नाही, पण पाऊस थांबला की 10 दिवसाच्या आत पंचनामे, सगळे पंचनामे संपून 10 दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी माझ्या शेतकरी बांधवांना सगळी मदत दिली जाईल. आणि त्यानंतरही उद्या मंगळवारी दिल्लीनंतर अजून काही शेतकऱ्यांसाठी ज्या काही नवीन काही गोष्टी येतील ते शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करता येतील. निश्चित प्रकारे इथं जेवणाची गैरसोय, काही ठिकाणी राहण्याची गैरसोय, जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न आहे. मी स्वतः आता कलेक्टरला बोललेलो आहे. मी कलेक्टर साहेबांना आणि आता सांगतो आणि त्यांना सांगतो चाऱ्याचं, जेवणाचं पण ताईंनी सांगितलं, मला वाटतं बाकीच्या आपल्या कारखान्यांनी पण इथं चांगल्या प्रकारची सोय, इथं कारखान्यात जेवणाची सोय केलेली आहे. चाऱ्यांचा विषय या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीत मी कलेक्टरांना आत्ताच कलेक्टरांना फोन लावा जरा, कलेक्टरांना
मामा, हे सगळं आहे.
तात्काळ.